सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहूजी. एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. कालच्या अधिवेशनामध्ये एक विधेयक पारित करण्यात आलं, ज्याचा ज्याचं नाव महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा असा आहे, ज्याची चर्चा ना मीडियावर आहे, ना सोशल मीडियावर आहे, ना कुठल्याही प्रेसमध्ये आहे, ना इलेक्ट्रॉनिक मीडियावर आहे. परंतु हा कायदा महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा कायद्याच्या नावानं लागू केलेला आहे. हा जो कायदा विरोधी गटाला माहीत न होता लागू केलेला आहे, या कायद्याविषयी आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. भाजप आणि आर एस एसच्या विचारधारेतून आलेल्या या कायद्याच्या मागचं षडयंत्र समजून घेणं गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे सहा जुलैच्या सहा जुलैला शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी विशेष जनसुरक्षा कायदा या पद्धतीची बातमी लोकसत्तानं दिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी दिलं होतं की सध्या नक्षलवादी संबंधित संघटनांनी मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, गोंदिया या शहरामध्ये आपले सुरक्षित अड्डे बनवलेले आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की बीड, चंद्रपूर, अमरावती या भागात तसेच कोकण या भागात सुद्धा त्यांच्या विस्ताराच्या योजना आहेत. आता आम्ही सगळे बीडचे लोक आहेत. आता बीडचं नाव या शहरी नक्षलवादामध्ये आल्यामुळं हा चर्चेचा विषय होऊ शकतो. ही बातमी माझ्याकडे मी जपून ठेवलेली आहे. ही चर्चा करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की शहरी नक्षलवाद हा जो संघाच्या डोक्यातून आलेला जो विचार आहे, ही जी संकल्पना आहे, या मागचा उद्देश हा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेवर चालणाऱ्या संघटना पक्ष आहेत, या पक्षाची जी विचारधारा, या पक्षाचे जे लीडर आहेत, या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, जे जे भाजप आणि संघाच्या विचारधारेच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये बोलतील, लिहितील, साहित्याच्या माध्यमातून, गाण्यांच्या माध्यमातून किंवा पक्ष संघटनांच्या माध्यमातून जेही भाजप संघाच्या विरोधामध्ये बोलतील, लिहितील, गातील, या सगळ्यांना हा कायदा जनसुरक्षा कायदा म्हणून यांनी लागू केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होईल की याच्यामध्ये बेकायदेशीर संघटना असं त्यांनी नाव दिलेलं आहे. आता बेकायदेशीर ठरवणारी हीच मंडळी आहेत. मग बेकायदेशीर कशाने ठरणारे? तर जे संघ आणि भाजपच्या विरोधात बोलेल तो बेकायदेशीर, जो लीडर संघ आणि भाजपच्या विरोधात बोलेल, जो पत्रकार संघ आणि भाजपच्या विरोधात बोलेल, जो कवी संघ आणि भाजपच्या विरोधात लिहील, जो साहित्यिक संघ आणि भाजपच्या विरोधात लिहील, जो पक्ष, जी संघटना संघ आणि भाजपच्या विरोधात रस्त्यावर उतरेल ती शहरी नक्षलवादी.
अशा पद्धतीचा एक कायदा बनवून या विचारधारेला विरोध करणाऱ्या लोकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये या कायद्याच्या अनुषंगाने होऊ शकतो. आणि याच्यावर हे फार गंभीर बाब आहे, याच्यावर आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. हा जो कायदा महाराष्ट्र शासनाकडून अनपेक्षितपणे लागू करण्यात आलेला आहे, याच्या विरोधात जनआंदोलन उभा राहणं गरजेचं आहे. जे नवीन फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहेत, कम्युनिस्ट चळवळीतले कार्यकर्ते आहेत, शेतकरी चळवळीतले कार्यकर्ते आहेत, मराठा आंदोलनातले कार्यकर्ते आहेत, ओबीसी आंदोलनातले कार्यकर्ते आहेत, जे जे या भाजप आणि संघाला जड होतील त्या प्रत्येकाला या कायद्याच्या अंतर्गत टार्गेट केलं जाऊ शकतं. याचा विचार पक्ष, संघटना, कवी, साहित्यिक, पत्रकार या सर्वांनी करणं गरजेचं आहे. ही फार गंभीर बाब आहे. शहरी नक्षलवाद नावाचा एक नवीन शब्द यांनी शोधून काढलेला आहे यांच्या विचारधारेच्या, आर एस एसच्या आणि संघाच्या विचारधारेच्या लोकांनी. याला विरोध विरोधकांनी कुणी केलेला मला दिसत नाही. मी फक्त एवढी एक बातमी वाचली की हे विधेयक अधिवेशनाच्या अखेरीस का मांडण्यात आले, असे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. परंतु रोज यांचे भांडणं, यांच्या शिव्या जे इलेक्ट्रॉनिक मीडियावर आम्ही पाहतो, या विरोधकांच्या यांच्या शिव्या पाहतो, यांचं घाणेरडं बोलणं पाहतो, यांचं एकमेकांना घालून पाडून बोलणं पाहतो, महाराष्ट्राच्या विचारधाराचं, महाराष्ट्राच्या विकासाचं कमी आणि यांच्या शिव्या जास्त पाहतो. या कुठल्याच विरोधकाने या कायद्याच्या विरोधात ब्र शब्द सुद्धा केलेलं कालच्या मीडियामध्ये काही पाहण्यात आलेलं नाही. म्हणून आपल्या सर्वांचा जो चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा मीडिया आहे तो आपला सोशल मीडिया आहे. या मीडियाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करत आहे की या कायद्याचा विरोध आपण केला पाहिजे. आपण रस्त्यावर उतरणारी कार्यकर्ते आहोत, पोरं आहोत. मराठा आंदोलकांनी याचा विरोध केला पाहिजे. आता बीडचं नाव का आलं मला काही समजलं नाही. बीडचं नाव येण्यामागचा कालचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे, जे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं केंद्र हे बीड जिल्हा आहे, यामुळे हे नाव आलंय का असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून या कायद्याला बंदी घातली पाहिजे. या बातमीमध्ये असंही लिहिलंय की चळवळीशी संबंधित चौसष्ट आघाड्या व संघटनावर लवकरच बंदी घालण्यात येणार आहे. मग हे यांचा काय क्रायटेरिया आहे हे बंद करण्यामागे? म्हणजे काहीतरी फॉर्मॅट ठरवला असेल ना या बंद करण्यामागचं, तर फॉर्मॅट एकच आहे. आर एस एस आणि संघाला जो विरोध करेल त्या संघटना बंद पाडल्या जातील, ते पक्ष बंद पाडले जातील, त्या त्या नेत्यांवर, त्या लीडरवर गुन्हे दाखल केले जातील, शहरी नक्षलवाद म्हणून घोषित केलं जाईल. हे सगळं आपण सर्वजण पाहत आहोत. आपण याच्यामध्ये फार गांभीर्याने घेतलं पाहिजे, याच्यामध्ये आपण बारकाईने विचार केला पाहिजे आणि याचा या कायद्याचा आपण विरोध केला पाहिजे. आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, याच्या विरोधामध्ये आपण आंदोलने उभी केली पाहिजेत.
आणि या कायद्याचा विरोध आपण सर्वांनी केला पाहिजे. म्हणून मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने या कायद्याचा या ठिकाणी निषेध करतो. माझ्या पक्षाच्या वतीनं लवकरच याच्या विरोधामध्ये महाराष्ट्राभर आम्ही आंदोलन उभा करू. फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि चळवळीतल्या नेत्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की या कायद्याचा विरोध करण्यासाठी आपण सर्वांना एकत्र येऊया आणि या कायद्याची होळी करूया, निषेध करूया. एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय लहुजी, जय संविधान.